मुंबईवर मराठी माणसाचा अधिकार आहे मुंबईत येण्यापासून मराठी माणसाला थांबवू नये जर कबुतरांसाठी आंदोलन होऊ शकता मुंबई शहरामध्ये मग मराठी माणूस जर त्यांच्या मागण्यांसाठी सरकारकडे महाराष्ट्राच्या राजधानी राजधानी मराठी माणसाची तर मुख्यमंत्र्यांनी आंदोलकांशी संवाद साधणं गरजेचं आहे जाती जातीमध्ये भेदाभेद करण्याचं काम गेल्या दहा वर्षात जास्त मराठी माणसाची भक्कम एकजूट टिकू नये राहू नये यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी राजकारण केलं सत्ता मिळवण्यासाठी मनोज जरांगे पाटील हे मोठे नेते आहेत त्यांच्या पाठी त्यांचा प्रचंड प्रमाणात समाज आहे ते त्यांच्या समाजाच्या काही मागण्या घेऊन रोजगारासंदर्भात आर्थिक अडचणी संदर्भात ते सरकारकडेच मागणी करणार ना ते प्रेसिडेंट ट्रम्पकडे तर मागू शकत नाही तुमच्याकडे जर काही मागण्या घेऊन लोक मुंबईला आलेले आहेत मला तर तुम्हाला त्यांच्याशी अशी संवाद साधावा मला असं वाटतं की मनोज जरांगे पाटील हे मुंबईत आंदोलन करण्यासाठी येत आहेत त्यांच्या मागण्यांविषयी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सरकारला नव्यानं माहिती द्यायची गरज नाही विधानसभा निवडणुकांच्या आधी सरकारनं दरांगे पाटील यांच्याशी चर्चा केली पुन्हा सरकार आलेलं आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी हा सगळा विषय संयमान सहानुभूतीनं आणि शब्दाला जागून पूर्ण करावा एवढीच आमची अपेक्षा आहे यापेक्षा जास्त मी बोलणार नाही मुंबई ही मराठी माणसांची आहे मुंबईवर मराठी माणसाचा अधिकार आहे मुंबईत येण्यापासून मराठी माणसाला थांबवू नये ही आमची स्पष्ट एक भूमिका आहे लोक जर कबुतरांसाठी आंदोलनं करू शकतात आणि सरकार त्यांना परवानगी देतं तर मराठी माणसाला त्यांच्या मागण्यांसाठी आंदोलन करण्याचा अधिकार आहे मग ते कोणी असो जर कबुतरांसाठी आंदोलन होऊ शकतं या मुंबई शहरामध्ये मग मराठी माणूस जर त्यांच्या मागण्यांसाठी सरकारकडे महाराष्ट्राच्या राजधानीत राजधानी मराठी माणसाची आहे ती विदर्भातल्या लोकांची आहे ती मराठवाड्यातल्या जनतेची आहे ती कोकणातल्या लोकांची आहे ती पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठी लोकांची आहे तर अशा प्रकारे जर त्यांनी आपली भूमिका मांडण्यासाठी मुंबईची निवड केली असेल तर मुख्यमंत्र्यांनी आंदोलकांशी संवाद साधणं गरजेचं आहे आणि ऐन गणपतीमध्ये या मुंबईतली कायदा आणि सुव्यवस्था या संदर्भात काळजी घेणं गरजेचं आहे एवढंच मी सांगेन जाती जातीमध्ये भेदाभेद करण्याचं काम गेल्या दहा वर्षात जास्त झालं मग तिकडे नरेंद्र मोदी केंद्रामध्ये असतील आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस असतील जातीचे जाती तुकडे पाडायचे हिंदुदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जी मराठी माणसाची भक्कम एकजूट या मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रात उभारली मराठा मराठे तर ब्राह्मण ब्राह्मण इतर घाटी कोकणी स्पृश्यस्पृश्य ब्याण्णव कोळी शहाण्णव कोळी हा जो काय त्यांनी एक मंत्र दिला त्या मंत्राच्या ठिकऱ्या उडवायचं काम गेल्या दहा वर्षात प्रामुख्यानं झालं मराठी माणसाची भक्कम एकजूट टिकू नये राहू नये यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी राजकारण केलं सत्ता मिळवण्यासाठी आज जाती जातीमध्ये आणि पोट जातीमध्ये आगी लागलेल्या आहेत हे कधी महाराष्ट्राचं चित्र नव्हतं हे या राज्याचं दुर्दैव आहे आणि रोज कुठे ना कुठेतरी जातविरुद्ध जात असा संघर्ष पेटल्याची बातमी ही आमच्यासारख्या हिंदू हृदय सम्राट प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर ज्यांनी मराठी एकजुटीसाठी काम केलं त्यांच्यासाठी वेदनादायक आहे मनोज जरांगे पाटील हे मोठे नेते आहेत त्यांच्या पाठी त्यांचा प्रचंड प्रमाणात समाज आहे की त्यांच्या समाजाच्या समा काही मागण्या घेऊन रोजगारासंदर्भात आर्थिक अडचणीसंदर्भात ते सरकारकडेच मागणी करणार ना ते प्रेसिडेंट ट्रम्पकडे ते मागू शकत नाही किंवा फ्रान्सच्या राष्ट्रपतीकडे मागण्या मागू शकत नाही ते न नरेंद्र मोदी किंवा देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत उद्या जर तुम्ही मुख्यमंत्री मुख्य नसाल तर दुसरा मुख्यमंत्री अस त्याच्याकडे ते आपल्या मागण्या मागतील उद्या प्रधानमंत्री मोदी नसतील दुसरे कोणी प्रधानमंत्री असतील तर त्यांच्याकडे मागणी मागितली जाईल व्यक्तीकडे मागत नाही आहोत तुम्ही आमचे पालक आहात तुमच्याकडे जर काही मागण्या घेऊन लोकं मुंबईला आलेले आहेत मराठी तर तुम्हाला त्यांच्याशी संवाद साधावा लागेल माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी असतील किंवा शरद पवार साहेबांनी त्या संदर्भात वारंवार आपल्या भूमिका स्पष्ट केल्या आहेत आज सत्तेवरती गेल्या दहा ते अकरा वर्षापासून त्याच्या आधी आपण आहात आपल्या अध्यक्षतेखाली समिती आहे केंद्रामध्ये दहा वर्ष नरेंद्र मोदी आहेत हा केंद्राच्या कचरीतला विषय आहे मोठ्या प्रमाणात नरेंद्र मोदी काय करत आहे आश्वासनं देत आहे लोकांना टोप्या फिरत आहे देवेंद्र फडणवीस नाही म्हटलं तरी पाच वर्षापेक्षा जास्त काळ मुख्यमंत्री आहेत ना तुम्ही प्रत्येक वेळा दुसऱ्यावरती म्हणजे हे खापर तुम्ही पंडित नेहरूंवरती पण फोडू शकत नाही नेहरूंनी केलं तुम्ही आहात राधाकृष्ण विखे पाटील हे ज्येष्ठ मंत्री आहेत राधाकृष्ण विखे पाटील हे अनेक वर्ष त्यांना प्रशासनाचा अनुभव आहे ते काँग्रेसच्या राजवटीतसुद्धा सत्तेत होते त्याच्या आधी सरकार होतं शिवसेनेचे त्याच सत्तेमध्ये होते, सत्ते होते। आपणसुद्धा सत्तेमध्ये होतात एकनाथ शिंदे हे अनेक काळ सत्तेमध्ये आहेत तेव्हा तुम्ही शरद पवार साहेब काय करतात उद्धव ठाकरे साहेब काय त्यांनी काय केलं हे प्रश्न निरर्थक आणि मूर्खपणाचे मितकं सांगेन मुख्यमंत्र्यांनी आंदोलकांशी संवाद साधला पाहिजे कारण हे आंदोलन साधं नाही आहे हे आंदोलन सोपं नाही आहे लाखोच्या संख्येने जर मराठी माणूस या मुंबईमध्ये येणार असेल आला असेल येत असेल तर त्यांच्याशी तुम्हाला थेट संवाद साधल्याशिवाय शांतता राहणार नाही आंदोलन हे आंदोलन असतं नक्कीच मुंबईमध्ये गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात आहे पण शेवटी त्यांनी आंदोलनाची एक तारीख घेतलेली आहे पण शेवटी राज्याचे प्रमुख म्हणून राज्याचे प्रमुख म्हणून एक बहुमतातलं सरकार तुम्ही चालवताय आणि तुम्हाला सर्व प्रकारचे निर्णय घेण्याचे अधिकार आहे आत त्याच्यामुळे तुम्ही आणि तुमचे दोन उपमुख्यमंत्री ह्यांनी जनांगे पाटलांची भेट घेऊन त्या संदर्भात थेट चर्चा केल्याशिवाय या प्रश्नाला गती मिळेल किंवा जे वातावरण भविष्यामध्ये बिघडणार आहे ते थांबेल असं माझं मत आहे